धर्मस्थळांचा अपमान नाही सहन करणार, जैन समाजावर अन्याय करणाऱ्यांचा धिक्कार असो असा आक्रोश करत मुंबई महापालिकेनं जैन मंदिर पाडलं, त्यांनीच ते आहे तिथेच बांधून द्यावं, अक्षय तृतीयेपर्यंत त्याची घोषणा करा अशी मागणी सकल जैन समाजाने केली. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून सकाळी दहा वाजता मोर्चाला प्रारंभ झाला. विलेपार्ले येथे बत्तीस वर्षापासून भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर आहे. मंदिर रस्त्यात नाही, त्यामुळे कोणताही सार्वजनिक अडथळा निर्माण होत नाही. तरीही मंदिर जेसीबीनं पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. मंदिरातील मूर्तीही दुसरीकडे नेण्यास सांगितली नाही. जैन समाजाविरुद्ध हा कट असल्याचा आरोप केला. मंदिर उद्ध्वस्त करणाऱ्या अधिकाऱ्याला तातडीनं निलंबित करा, जैन मंदिराचं पुनर्निर्माण करा, यासह राज्यातील जैन तीर्थक्षेत्रे, जैन मंदिरे, जैन साधू साध्वी, श्रावक श्राविका यांच्याशी संबंधित समस्यांचं निराकरण करा. जैन धार्मिक अल्पसंख्याक शिक्षण संस्थांमध्ये घटनेनुसार असलेल्या नोकर भरतीच्या अधिकारातील बेकायदेशीर हस्तक्षेप थांबवा अशा मागण्याही या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शिंगे.